अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर श्रावण मास चालू झालाय, सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, येणाऱ्या नागपंचमीच्याही शुभेच्छा. तर आपण या श्रावण महिन्यात बरेचसेच ग्रंथ पारायण करतो. कोण मा शिवलीला अमृतचे करतो, तर कोण नवनाथचे करतं, कोण गुरुचरित्राचे करतं, तर कोण दुर्गा सप्तशतीचे पठण करतं, मल्हार सप्तशतीचे पठण करतं, अदरवाईज आपण सारामृतचे पठण करतो, पाच सात एकवीस अकरा असे पारायण सुद्धा करतो आणि ह्या स्वरूपात पूजाही करतो. जसे जसे सेवा आपल्या कानावर माहीत असते तशा तशा स्वरूपात करतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं महाशिवरात्रीमध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचे पठण करणे खूप महत्त्वाचे असते. ह्याला नियमावली असते, हे नियमावलीच माहीत नसते, मग आपल्याला आपण वाचायचं म्हणून ग्रंथ पठण करतो. तर तुम्ही जाणून घ्या ह्याची या ग्रंथाची नियमावली काय आहे. दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातून परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला कशा स्वरूपात या ग्रंथाचे पठण करायला सांगितले, या ग्रंथाची फलश्रुती काय मिळून जाते आणि हा ग्रंथ पठण करण्या अगोदर आपण काय केलं पाहिजे, पठण करताना कशा स्वरूपात केले पाहिजे आणि पठणानंतर शेवटच्या वेळेस काय केलं पाहिजे, ह्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिला पाहिजे. मध्ये आधी कुठे ना स्किप करता संपूर्ण बा म्हणजे संपूर्ण महती याची तुम्हाला माहिती मिळेल. हॅलो नमस्कार, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नव नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा शिवलीला अमृत, आपण आता श्रावण मास चालू होऊन बहुतेक दोन ते तीन, तुमची तुम्ही आता व्हिडिओ कधी पाहताय मला माहित नाही, दोन दिवस झाले, काही कारणामुळे माझा हा व्हिडिओ लेट पडलाय, असो पण भरपूर दिवस आहेत. तर पंधरा अध्याय असतात, अजून आपल्याकडे एक ते पंधरा दिवस आहेत. म्हणजे तुम्हाला कधी किती दिवसापासून चालू करताय बघा, रोज एक अध्याय वाचायचा असतो ह्याला श्रावण मासमध्ये, तर पंधरा अध्याय ह्याचे महत्त्वाचे असतात. सगळ्यात महत्त्वाचे, आपण हा ग्रंथ चालू करायच्या अगोदर महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडेला अर्धा अर्धे फुलपत्र दूधाचा अभिषेक. प्रथम व्हिडिओ दोन दिवसा लेट पडल्यामुळे मी तुमची माफी मागते. काही कारणानुसार हा व्हिडिओ लेट पडत असले तरी पण आपल्याकडे खूप दिवस आहेत, कारण पंधरा दिवस हे पठण करायचं असतं, त्यातून आपला मासिक विटा असतो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीपासून केलं तर खूप प्रॉब्लेम येत नाही आहे. आपलं हा एक एक अध्यायाचं पारायण पूर्ण होतं. तर बघा अजून वेळ गेलेले नाही आहे, आपण मग हा व्हिडिओ तुम्ही पाहताय त्यापासून एक एक अध्यायाचं पारायण करू शकता. पण पारायणाच्या अगोदर मी सुरुवातीला माहिती सांगते की पहिल्यांदा तुम्ही जर आता उद्यापासून वाचन करणार, मग उद्या कोणताही वार असू दे, तर त्या समजा उद्या आता सोमवार आहे आणि आज रविवार आहे, तर रविवारी काय करायचं, महादेवाच्या देवळात जायचं, एक ग्ला ग्लासभर किंवा फुलपात्रभर दूध घेऊन जायचं, महादेवांना अभिषेक घालायचा, एकशे आठ बेलपत्र व्हायची, तिथे विभूत आपल्या घरात असले तर भस्म लावायचं असतं ते घेऊन जायचं, आपल्या कपाळाला लावायचं, भगवान शिवशंकरांना तीन ठिकाणी लावायचं आणि आपली मनोकामना तिथे सांगायची, भगवान शिवशंकरांना तुमचा काही त्रास असो ते सांगायचं आणि दुसऱ्या दिवसापासून ह्या ग्रंथाचं पठण करायला चालू करायचं. एकच अध्याय वाचायचा आहे, फार नाही आहे, पंधरा दिवसात होऊन जातं. तर रोज अध्याय वाचताना मनापासून वाचा, पहिल्यांदा अध्याय वाचताना समोर पिंडीसमोर भस्म लावा, स्वतःच्या कपाळाला लावा. काळे वस्त्र अंगावर नसावे, शक्यतो कुठल्याही वस्त्रात पांढरा कलर असावा. अतिशय शुभ फल देणारे पांढरा कलर असतो, शुभ म्हणूनच वापरलं जातं. तर सगळ्यात भगवान पिव भगवान शिवशंकरांना, आई पार्वती मातेला पांढरं वस्त्र अतिशय प्रिय असतं, म्हणून आपण सोळा सोमवार व्रत करतो बघा, तेव्हा पांढऱ्या वस्त्राचंच परिधान करून हे व्रत पूर्ण केलं जातं. तशा स्वरूपातच शिवलीला अमृतचे ग्रंथाचे पठण करताना आपल्या अंगावर जर पांढरे वस्त्र असले तर अतिशय फल देणारे हे पठण, तर आपल्याला याचा खरोखर खूप फायदा होतो. करायचे म्हणून करायचे नाही, मी व्हिडिओच्या आधी पण सांगितले, आपल्याला फलश्रुती मिळून जाणार आहे या पारायणाची. तर खायचं कायला, तर तुम्ही सर्व खाऊ शकता. मांसाहार जास्त हे सांगायला पण हे कारण नावच काय नको, किती खाणार असला तरी एक महिना स्वच्छ शुद्ध शाकाहारी सगळी असतात, त्यामुळे तर ह्या महिन्यात खूप ग्रंथ लावतात, खूप ग्रंथाचे पठण करतात. पण शिवलीलामृत सा श्रावण मासमध्ये पठण करावे. शिवलीला अमृतचे श्रावण मासमध्ये खूप महती असते. प्रत्येक शिव प्रत्येक शिवांची लीला आपल्याला वाचायला मिळतात आणि ह्याचं महत्त्व आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जर माहिती झालं तर याचा लाभ पण होतो. ह्या ग्रंथाच्या पठणाने आपल्या घरात पहिली म्हणजे निगेटिव्हिटी दूर जाते. करणी बाधा असेल, एखाद्यावर काही वाईट प्रसंग आला असेल आपल्या घरातल्या व्यक्तीवर, बघा वाईट शक्ती धारण होते. तुम्हाला विश्वास माहीत असेल, अंगापूरला जाऊन बघा, बरेचसेच लोक असतात वाईट शक्ती धारण केल्यामुळे त्यांच्यावर अवस्था काय होते. मग ही अवस्था तुम्हाला जर घरच्या घरी बाहेर काढायची असेल तर तुम्ही ह्या ग्रंथाच्या पठणातून करू काढू शकताय. आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीची घरात प्रचंड वाद होतोय, घरात बरेचसेच प्रश्न असतात बघा, म्हणून आपण अकरावा अध्याय बरेच वेळा वाचतो. का वाचतो? तुम्हाला एकच सांगितलं असतं की ह्यातला अकरावा अध्याय खूप लाभ देणार असतो. जसं कुठल्याही आजाराला औषध असतं तसं प्रत्येक घरातल्या वाईट आजारावर सुद्धा हे आध्यात्मिक औषधच असतं. आणि हे औषधाचं पेय पिल्याने निश्चितच माणूस एक नाही तर घरातील दहा व्यक्ती असेल तर दहाच्या दहा व्यक्ती एका औषधाच्या पेयाने बरे होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, घरात वाईट शक्ती वास करत नाही. दुसरी गोष्ट, भगवान शिवशंकराचा आणि आई पार्वती मातेचा आशीर्वाद मिळतो. आराध्य दैवत भगवान शिवशंकर भर प्रचंड जागृत देवस्थान आहे आणि भगवान शिवशंकरची सेवा जिथे केली जाते तिथे स्वामी समर्थ महाराजांचा आपोआप आशीर्वाद मिळतो. स्वामी समर्थ महाराजांच्या अनुसरणानुसारच आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवेला प्राधान्य म्हणजेच भगवान शिव असतात. शिव हरी Shankar नमामि Shankar शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी Shankar शिवशंकर शंभो शंभो शंभो, हे तुम्ही बोल प्रत्येक वेळी स्वामी समर्थ महाराजांच्या तोंडातून ऐकलेच आहे. म्हणजेच काय, तर मराठी मालिकेत तुम्ही बघत असता, स्वामी समर्थ महाराजांच्या तोंडात हे बोल कायम असतात. म्हणजेच काय, शिव म्हणजेच खूप मोठे आराध्य दैवत असते आणि शिवांची बरेचसे प्रश्न सुटले जातात. आणि शिवलीला अमृत म्हणजे शिवांचे अमृत आहे. हे जसे सारा अमृत आपल्या स्वामी समर्थांचे अमृत आहे तसे भगवान शिवांचे हे अमृत आहे आणि हे श्रावणमध्येच घ्यावे, हे श्रावण मासातच प्यावे.
जो कोणी पेल त्याला सगळे शरीर अमृतमय होणार आहे, संपूर्ण घराचे सुद्धा अमृत करणार आहे. म्हणून तर पंधरा दिवस का होईना आपण रोज एक अध्याय वाचनाने संपूर्ण घराची तुम्ही लीलाच बदलली जाणार आहात. आपल्या घरात एक तरी आध्यात्मिक असावा. नास्तिक प्रत्येक घरात असतात, पण आस्तिक बघायला मोजक्याच घरात मिळतात. तर नास्तिकामुळे आस्तिकानं तुम्ही सेवा करायचं थांबवू नका, कारण परीक्षा हीच असते की आपल्या घरात एक तर नास्तिक असतो आणि ह्या सेवेला आपल्याला प्राधान्य मिळत नाहीये. मग ह्या काट्याकुट्यातूनच आपण वेळ काढून, मोजका वेळ काढून पण ही सेवा केली तर आपल्या महाराजांच्या पर्यंत, आपल्या आराध्य देवतापर्यंत पोचली जाते आणि याची फलश्रुती मिळून जाते. न काही मागता, न काही बोलता, न काही करता सुद्धा नुसतं पठण केलं करता म्हणजे बिना वाचता मी असं म्हणायचा अर्थ नाही, बाकीच्या गोष्टीचा अर्थ समजून घेत जावा. तर मिळणारं श्रमदान, मिळणारं फलदान म्हणजे शिवलीलामृत असते. तर बघा, सगळ्यांना पटत असेल की आपल्याला ग्रंथ पठणाने खूपच भोग आपले निष्ठून जातात. जन्माला येताना आपण वाईट कर्माचे भोग घेऊन येतो आणि ते इथं आता सध्या फेडत असतो. मग प्रत्येक वेळी देवावरच बोट दाखवत असतो की माझाच का, मीच का आणि मलाच का. हे गोष्टी आपण सातत्यानं म्हणण्यामुळे आपले भोग काही कमी होत नाहीयेत. तर हे भोग आपण आपल्या आध्यात्मिक मार्गाने कमी करायचे आहेत. मग हे असे दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला वारंवार हितगुजानुसार सांगितलेले जाते की ही सेवा कोणत्या वारी करायची, ही सेवा कोणत्या ठिकाणी करायची असते, अशा सेवा कधीपासून चालू करायच्या असतात, ह्याला नियमावलीबद्ध काय असतं, कशा स्वरूपात करायचे असते, वस्त्रापासून ते खाण्यापिण्यापर्यंत परमपूज्य गुरुमाऊली अगदी सुंदर भाषेत सांगतात. हेच आपण न ऐकण्यामुळे आपल्याला काही माहीत नसतं. मग आपण काय करतो, जर नेहमीप्रमाणे श्रावण मास चालू झाले, चला ग्रंथ लावूया म्हणून मांडीवर ग्रंथ उचलायचा आणि मांडीवर घ्यायचं आणि पाठा वाचायला चालू करायचं किंवा हातात घ्यायचं असं बघायचं. अजिबात नाही. ग्रंथ व्यासपीठावर ठेवून किंवा चौरंगावर ठेवून पाटावर ठेवूनच वाचायचा. पाटाखाली वस्त्र पाहिजे, पंचोपचार पूजा केली पाहिजे. रोज ग्रंथ पठण करायच्या अगोदर ग्रंथाला खडी साखरेचा नैवेद्यही दाखवला पाहिजे, मगच तुम्ही ग्रंथ पठण करायचं. काल केलं म्हणून आज पान उघडून वाचायचं असं नाहीये. धूप दीप पंचोपचार पूजा केल्याशिवाय ग्रंथ वाचायला आपल्याला परमिशन मिळत नाही. म्हणून सांगितलं आपल्याला परमपूज्य गुरु माऊलींच्या हितगुजा हितगुजमध्ये काही शब्द असतात, काही नियमावली असतात. हे जे सांगितलेले असतात ते सांगून जो कोणी सेवेकरी या सेवा मनापासून करतात ना, त्यांनाच अनुभूती येते, त्यांनाच अनुभव येतात, त्यांनाच स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती दिसते. मग तुम्हाला काय येत नाही लक्षात आले ना, आपण कुठेतरी चुकत असतो आणि चुकीला क्षमा स्वामी समर्थ महाराजांच्याकडे नसते. काही चुकीला असते पण प्रत्येक चुकीला नसते. चुकीचा समज करून घेऊ नका. महाराज प्रेमळ आहेत. पण तुम्ही जर वारंवार चुका करत राहिला आणि महाराज प्रेमळ आहेत म्हणून चुका पोटात, किती महाराजांनी चुका पोटात घालायच्या आणि किती तुमच्यावर हे करायचं ते तुमचं तुम्ही सर्व समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आधीच सांगितलं की आपण जन्माला येताना वाईट कर्माचे भोग घेऊन आलेला असतो, त्यामुळे आपल्याला ते भोग भोगावेच लागतात. ते भोग जर कमी करण्यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवेनुसार जर चालत राहिलो तर तुमचे भोग संपलेच म्हणायचे. येणारे सुंदर स्वरूपाचे दिवस हे सुखमय दिवस फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळेच येणार आहेत. तर त्याला अनुसरून जे काही आपल्या केंद्रातील ग्रंथ पठण असतं, अध्याय पठण असतं, मंत्र पठण असतं, नामावली असतात, त्याचे सुद्धा सेवा केला तर मनापासून आपली फलश्रुती चालू होते. तू झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.